भाजप प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठकीत डॉक्टर भामरेंना तिसऱ्यांदा खासदार करा, पालकमंत्री गिरीश महाजन यांचे आव्हान. याबाबत वृत्त असे की धुळेचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे जेव्हा लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीत विजयी झाले तेव्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. दुसऱ्यांदा विजयी झाले तेव्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान बनले. आता तिसऱ्यांदा देखील आपण भामरेंना खासदार म्हणून विजयी करावे, म्हणजेच नरेंद्र मोदी देखील तिसऱ्यांदा पंतप्रधान विराजमान होतील. या निवडणुकीत डॉक्टर भामरे यांना 3.5 लाखाहून अधिक मताधिक्याने लोकसभेत पाठवण्याचा प्रयत्नाची पराकाष्ठा करा, असे आवाहन ग्रामविकास मंत्री तथा धुळ्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी पदाधिकाऱ्यांना केले आहे. याबाबत अधिक वृत्त असे की लोकसभेच्या धुळे मतदारसंघातील भाजपच्या प्रमुख कार्यकर्त्यांची आज बैठक घेण्यात आली. धुळे येथील मुंबई आग्रा महामार्गावरील रिद्धी सिद्धी हॉलमध्ये सदर बैठक घेण्यात आली. यावेळेस पालकमंत्री गिरीश महाजन यांनी पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते यांना आवाहन केले. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, शिंदखेड्याचे आमदार जयकुमार रावल, लोकसभेचे धुळे मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष धरतीताई देवरे, लोकसभा क्षेत्र प्रमुख तथा माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, विधानसभा क्षेत्र प्रमुख अनुप अग्रवाल, भाजपचे ज्येष्ठ नेते हिरामन आप्पा गवडी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुभाषदादा देवरे, गोपाळराव केले, विजय पाचपुरकर, रवी बेलपाठक, प्रदेश प्रवक्ते संजय शर्मा, भाजपचे जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, भाजपचे सरचिटणीस बाळासाहेब भदाने, धुळे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंपडकर, नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष निलेश कचवे, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, भाऊसाहेब देसले, माजी जिल्हाध्यक्ष नारायण पाटील, संजीवनीताई शिशोदे, मनोहर बदाने, जयश्रीताई अहिरराव, डॉक्टर माधुरी बापना, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, प्रतिभाताई चौधरी, वैशाली शिरसाट, सुरेखा भुसे, मायादेवी परदेशी, हिरामन गवडी, राम बदाने, शैलेंद्र आजगे, उत्कर्ष पाटील, कामराज निकम, रामकृष्ण खलाने, शंकरराव खलाने, पंकज कदम, DS Girase, Kalyani Ampadkar, Samadhan Hire, Lucky Gill, Chandrajit Patil, Kishor Singhvi यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक यांच्या उपस्थितीत सदर प्रमुख कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची आज बैठक घेण्यात आली. तर यावेळी प्रमुख कार्यकर्त्यांनी मनोगतातून डॉक्टर भामरेंना मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार केला असून अनुप अग्रवाल यांनी आपल्याविषयी गैरसमज पसरविले जात असून आपण खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासाठी तन मन धनाने प्रचारात उतरू असे देखील त्यांनी सांगितले. तर यावेळेस मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी, पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्पष्ट बहुमत आपल्याला मिळालं आणि या बहुमत मिळाल्यामुळे देशामध्ये आपण काय काय करू शकलो हे आपण बघितलं. काश्मीरचा विषय आपल्यासाठी अतिशय ज्वलंत. काश्मीरचा 370 कलम आपल्यासाठी अतिशय अस्मितेचा विषय होता. हा प्रश्न अतिशय चुकीचा म्हणजे आपल्याला कळलंय नाही की उद्या असं काही होणार आहे पार्लमेंटमध्ये आणि असा निर्णय इतक्या प्रतापाने झाला आणि 370 कलम जो देशावर लागलेला कलंक होता आपल्या, तो तात्काळ त्या ठिकाणी मोदींनी मिटवला, आपल्या पंतप्रधानांनी मिटवला. त्यात बाबासाहेबांचा ठिकाणी सहभागी होता. अभिमान तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी. आज काश्मीर खऱ्या अर्थानं झालेला आहे, पाकिस्तानच्या गोळीबारातून झालेला आहे. पूर्वी पाकिस्तान रोज दोन वेळेस तिकडे अतिरेकी घालायचा, तिथे घुसवायचा, गोळीबार करायचा, अनेक आपले निरपराध लोक ते त्या ठिकाणी किती जण मृत्युमुखी पडले, किती जवान मृत्युमुखी पडले. पण आज पाकिस्तानाचा त्रास 370 कलमाच्या माध्यमातून झाला. आज जगामध्ये काश्मीरच्या अस्तित्वापासून आतापर्यंत जेवढे पर्यटक काश्मीरमध्ये येत असतील ते जवळपास 2.5 कोटीच्या वर पर्यटक यावर्षी काश्मीरमध्ये फिरायला गेले. अतिशय स्वच्छ वातावरणामध्ये फिरताय. खऱ्या अर्थानं काश्मीर आपला झालेला आहे. दुसरा आपला प्रश्न होता प्रभू रामचंद्रांचा. 550 वर्षापासून प्रभू रामचंद्र वनवासात होते खऱ्या अर्थाने. त्यावेळी त्यांच्या मंदिरामध्ये जाऊ शकले नाही, तिथे त्यांचं मंदिर उभारू शकलं नाही. परंतु आपण सरकार ठरवलं, बहुमत सरकार आलं, आपण न्यायालयाच्या माध्यमातून सगळे पुरावे देऊन हा निकाल लावून घेतला आणि तुमच्या आमच्या अस्मितेचा प्रश्न, आमच्या श्रद्धेचा प्रश्न, प्रभू रामचंद्राचा प्रश्न हा चुटकीसरशी त्या ठिकाणी मार्गी लागला. अनेक लोकांना वाटत होतं 370 कलम लागू काय होईल, लागू काय होईल, प्रभू रामचंद्राचं मंदिर झालं तर देशामध्ये अराजकता होईल, रक्तपात होईल, हिंदू मुस्लिमांमध्ये मोठे दंगे होतील. पण मित्रांनो, एक साधा दंगा सुद्धा कोणी पडू नका. एक मारामारीची घटना सुद्धा झाली नाही, कुठे लाठीचार्ज करावा लागला नाही. दोन्ही समाजाने अतिशय प्रेमाने हा स्वीकारला, हा विषय स्वीकारला आणि देशामध्ये अतिशय दिव्याबरोबर शेअर करा. प्रभू रामचंद्राचं मंदिर हे या ठिकाणी निर्माण, जगातलं सर्वात मोठं भव्य मंदिर आपण त्या ठिकाणी तयार केलेलं आहे आणि आमचा अस्मितेचा प्रश्न हा सुद्धा निकाली आहे. मुस्लिम भगिनींचा प्रश्न होता, 3 तलाकचा प्रश्न होता, खरं म्हणजे इतका जाचक असा हा प्रश्न होता, अतिशय जटिल हा प्रश्न होता की ज्यामुळे आमच्या मुस्लिम भगिनींचे हाल मोठ्या बघवले नव्हते. 3 वेळा घरातल्या घरात तलाक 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 म्हटलं, जा घराच्या बाहेर, पोरं सोबत घेऊन नाही, घेऊन नाही, एकटी असेल एकटी नाही, पोरं पोरं घेऊन नाही, कुठेही जा. घरी 17 वर्ष झाले तर घरी आई-बाबाकडे काही राहायला जागा नाही, खायप्यायचे हाल आणि आमची मुलगी, आमची कन्या, आमची भगिनी रस्त्यावर जाऊन बसते. आणि म्हणून हा कायदा रद्द केला. ज्याप्रमाणे आम्हाला हा कायदा लागू आहे कोर्टातला, डिवोर्स घ्या, भांडा, खावटी घ्या, त्याप्रमाणे आता मुस्लिम समाजाच्या आमच्या भगिनींना सुद्धा हा कायदा लागू झालेला आहे. हा कायदा मुस्लिम भगिनींसाठी अतिशय महत्वाचा, हा मोदीजींनी त्या ठिकाणी लागू केला. असे अनेक विषय हे देशामध्ये आपण मार्गी लावलेले आहेत.
सरकार आलं, बहुमतात आलं की काय होऊ शकतं ते आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि म्हणून आताची वेळ ही आढाव्याची आहे. निश्चित आपण जिंकणार आहोत. या ठिकाणी आधीच सांगितलं सगळ्यांनी की 8 जागा फक्त मराठवाड्यामध्ये नगरची आहे, आणि शिर्डीची आहे, नाशिकची आहे, इंदोरची आहे, धुळ्याची आहे, नंदुरबारची आहे, जळगावची आहे, रावेरची आहे. आजच्या बैठकीने आपल्या सर्वांच्या वतीने आधीच संबोधन केंद्रामध्ये या सर्वच्या सर्व जागा आम्ही त्या ठिकाणी जिंकू. एकही जागा आम्ही कमी करू देणार नाही. आणि मला सांगायला आनंद वाटतो, अभिमान वाटतो की तुमच्या बरोबर सुद्धा आपण पंतप्रधान पाहिला 8च्या 8 जागा गेल्या वेळी आपण या ठिकाणी निवडून दिल्या. मोदीजींच्या पाठीशी भक्कमपणे आपल्या 8 खासदार आपण त्या ठिकाणी उभे केले. आणि यावेळेला मी शब्द दिलेला आहे, आपल्या साक्षीने पुन्हा सांगतो, या ठिकाणी महाराष्ट्रातल्या 8च्या 8 जागा, 8च्या 8 खासदार आपण लोकसभेमध्ये पाठवणार आहोत. मोठ्या मताधिक्याने पाठवणार, पूर्वीपेक्षा मोठ्या मताधिक्याने पाठवणार आहोत आणि मोदीजींचे हात त्या ठिकाणी बळकट करणार आहोत. आणि म्हणून आपली जबाबदारी मोठी आहे. आता सगळ्या बाबतीत सरकार निवडून येणार आहोत, 3 लाखांनी येणार आहोत, 4 लाखांनी येणार आहोत, असा आपला प्रश्न नाहीये. 12 महिने 5 वर्ष आपण काम करत आहोत. पेज प्रमुख असेल, पन्ना प्रमुख असेल, प्रमुख असेल, वॉरियर आहे, सुपर वॉरियर आहे, शक्ती केंद्र प्रमुख आहे, ती 25-25 हजार कार्यकर्त्यांची वेदिका आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपली. 25-25 हजार कार्यकर्ते आपल्या रात्रंदिवस काम करत आहेत, लढतायत, सोशल मीडियाच्या माध्यमातून काम करत आहेत. आणि म्हणून मला वाटतं की आता आपली सर्वांची जबाबदारी मोठी आहे. लग्नसराई आहे, कार्यक्रम आहे, उन्हाळा आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. पण आता एखादा कुठे आपल्याला विचार करायचा नाही. आपलं ध्येय एकच ठेवायचं आहे की आपल्याला गेल्या वेळेपेक्षा 1 लाख मतं जास्त मिळवायचे, 3-3.5 लाखाला मताधिक्य आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये यावेळेला घ्यायचं आहे. आणि एवढ्या मतांनी आपल्याला पुन्हा पुन्हा लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. योजना खूप आहेत, सगळ्यांनी सांगितल्या, त्या योजना परत आपल्याला न्यायच्या आहेत. अनेक योजना आहेत. पहिलं सरकार असं होतं, पहिले पंतप्रधान असे झाले की आतापर्यंत जर काँग्रेसने गरिबी हटाव निवडून दिले, गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटली का नाही? कुणाला एखाद्या पंतप्रधान वाटलं का की गरीब महिलेच्या घरी गॅस असला पाहिजे, चुल्यावर सगळं संकट दूर करावं म्हणून, तिच्या तोंडाला तोंडाला नाकाला कानाला डोळे करावं म्हणून, हे कुणालाही वाटलं नाही. मोदीजींनी प्रत्येक घरामध्ये 12 कोटी घरामध्ये गॅस दिला, प्रत्येक घरामध्ये शौचालय दिलं, प्रत्येकाला घर पाहिजे तर आपल्याला अधिकार नाही, त्याला घरामध्ये छत दिलं, त्याला घर दिलं, त्याला भेटी दिल्या, प्रत्येकाच्या घरी 20 रुपयामध्ये श्रीमान भरलेली लाईट त्या ठिकाणी दिला, प्रत्येकाला त्या ठिकाणी रेशन मोफत आता आपण कोरोना काळात रेशन मोफत होतं. आता सुद्धा धुळे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर भामरे यांना तिसऱ्यांदा तिकीट मिळालेलं आहे आणि पहिल्यांदा 1,30,000, दुसऱ्यांदा 2,20,000 आणि आता सगळ्यांनी संकल्प केला आहे की 3.5 लाख पार, म्हणजे पुन्हा 1 लाखाची भर, 1.25 लाखाची भर या मतामध्ये या ठिकाणी टाकायची आहे आणि बाबांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये या ठिकाणी मोठं मताधिक्य घेऊन आम्हाला या ठिकाणी पाठवायचं आहे. हा संकल्प सर्व मतदारांनी या ठिकाणी केलेला आहे. वातावरण अतिशय अनुकूल आहे, मोदीजीबद्दल विश्वास लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षालाच मतदान करायचं, कमळाचंच बटन दाबायचं हा संकल्प सर्व मतदारांनी या ठिकाणी केला, विशेष करून तरुणांनी सुद्धा केलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की आता यावेळेला 3.5 लाखाचा आकडा हाके पार करणं हाके पार कठीण होणार नाही आणि म्हणून मोठ्या मताधिक्याने पुन्हा बाबांना लोकसभेमध्ये आम्ही पाठवणार आहोत.
भाऊ, राज्यामध्ये किती जागा महायुतीच्या येणार आणि उत्तर महाराष्ट्रातील किती जागा येणार?
यावेळेला तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण तुमचे अंदाज अनेक असतात. कोणी म्हणतं 40 पार, आतापासून कोणी 42 पार म्हणतंय, कोणी 43 पार म्हणतंय, पण तुम्हाला आश्चर्य वाटेल असा निकाल यावेळेला लागणार आहे. लोकांचा मी पुन्हा सांगेल, लोकांचा विश्वास मोदीजींवर आहे, लोकांचा विश्वास भारतीय जनता पक्षावर आहे आणि त्यामुळे आमचे मित्र पक्षाच्या जागा असतील किंवा भाजपच्या जागा असतील, या मिळून एक विक्रमी आकडा, म्हणजे गेल्या वेळेचे सगळे रेकॉर्ड तुटतील तेवढा मोठा आकडा आमचा यावेळेला या ठिकाणी राहील.
भाऊ यावेळेस
ठीक आहे ना, मग आता नेत्यांनी सांगितलं तर कोणाची तयारी आहे, त्यात वावगं काय? त्यांनी जर सांगितलं तरी लढतील असं ते म्हटलेलं आहे. आता हा शेवटी निर्णय जो आहे जागा वाटपाचा हा पार्लमेंटरी बोर्डाचा आहे. तिथे एकनाथजी शिंदे आहेत, अजितदादा आहेत आणि देवेंद्रजी आहे, बावनकुळे साहेब आहेत आमचे, हे मिळून त्या ठिकाणी निर्णय करतात. पण शिक्कामोर्तब केंद्रामध्ये त्या ठिकाणी होतो. एक दोन जागेच्या बाबतीमध्ये आता आमच्या बरोबर 90-95% जागाचं वाटप व्यवस्थितपणे झालेलं आहे. एक 2-3 जागेच्या बाबतीमध्ये थोडी ओढाताण त्या ठिकाणी आहे, चर्चा सुरू आहे. मला वाटतं आज उद्यामध्ये हाही प्रश्न निकाली निघेल आणि नंतर मग नाशिकची जागा कोणाची आहे, माढाची जागा कोणाची आहे, साताऱ्याची जागा कोणाची आहे, परभणीची जागा कोणाची आहे, हे सगळे प्रश्न मार्गी लागतील.
भाऊ चंद्रकांत पाटलांनी नाराजी व्यक्त केली. रक्षा खडसे जे आहेत की त्यांना उमेदवारी घोषित झाल्यानंतर राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते त्यांचं स्टेटस ठेवतात, मात्र या रक्षा खडसे या लक्ष देत नाही, अशा पद्धतीची नाराजी चंद्रकांत पाटलांनी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे रक्षा खडसेंनी म्हटलंय की चंद्रकांत पाटील हे कधीच मला कार्यक्रमाला बोलवत नाही, पत्रिकेत नाव देखील काढत. ही जी प्रॉब्लेम आहे त्या जळगावचा त्याचा
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की तिथे एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांना पाडून त्या ठिकाणी चंद्रकांत पाटील निवडून आलेले आहेत आणि ते अपक्ष आलेले आहेत, कुठल्या पक्षावर नाही, ते अपक्ष त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये वाद आहे, टोकाचा वाद आहे, खरं आहे. आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये कधी त्या ठिकाणी जमलेलं नाही, ताणतणाव नेहमीच त्यांच्या मतदारसंघात असतो, त्याची आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे, पूर्ण महाराष्ट्राला आहे. त्यामुळे ते यांनी बोलवलं नाही, त्यांनी बोलवलं नाही, त्यांनी विश्वास घेतला नाही, या गोष्टी चालू राहणार आहेत. पण मला असं वाटतं की चंद्रकांत पाटील यांनी संपूर्ण पाठिंबा शिवसेनेला दिलेला आहे, भाजपला दिलेला आहे, आमच्या युतीला दिलेला आहे, सुरुवातीपासून ते आमच्या सोबत आहे, माझ्याही चांगल्या संपर्कात आहे. बैठकीला त्या दिवशी परवा जी आपली बैठक झाली सर्वपक्षीय नेत्यांची, त्यात ते होते. काय त्यांच्या मनामध्ये त्यांनी ते बोलून दाखवलेलं आहे. पण त्यांनी शेवटी ते सांगितलं की आम्हाला शेवटी मोदीजींना पंतप्रधान बघायचं आहे, त्यांना पंतप्रधान करायचं आहे, त्यासाठी आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जागा मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायची आहे.
आमचं काय असेल आपसातलं ते आम्ही आपसातलं निपटत बसू, पण त्यांनी हे मान्य केलेलं आहे की आम्ही युतीशिवाय कुठेही जाणार नाही, कोणालाही मतदान करणार नाही.
महाविकास आघाडीने अजून उमेदवार जाहीर.
त्यामध्ये होणार आहे, त्याच्यावर निश्चित बिघाडी होणार आहे. आता अनेक पक्ष त्याच्यामधून सोडून चाललेले आहेत, जे 5-6 दोन्ही त्यातले 2-3 निघून गेलेले आहेत. आता त्यापैकी सुद्धा मैत्रीपूर्ण लढत करू, अशी लढत करू ही भाषा ते वापरायला लागलेले आहेत. मला वाटतं कुठे एकमत त्यांच्यामध्ये नाही आहे. परंतु जागा आता किती येतील हा प्रश्न तर फार मोठाच आहे. पण आम्ही तर विक्रमी मतांनी ज्यावेळेला निवडून येणार आहोत, विक्रमी खासदार आम्ही निवडून येणार आहोत. परंतु मला असं वाटतं की ते आता किती म्हणत असले तरी शेवटपर्यंत ते कशा पद्धतीने एकत्रित राहतील आणि राहिले तरी एकमेकाच्या सोबत मनापासून किती राहतील हाही म्हणजे त्यांनी ती निवडणूक आयोगापुढे मांडावी, त्यांनी सांगावं. शेवटी पंतप्रधान एका पक्षाचे प्रमुख आहेत, मुख्यमंत्री ते एका पक्षाचे आहेत, ते काही अपक्ष नाही आहे की बाहेरून काही निवडून द्यायची पद्धत आपल्यामध्ये नाही आहे. त्यामुळे निश्चित पंतप्रधान जर एवढ्या विक्रमी सभा घेत आहेत तर ते स्टार प्रचारक आहेतच. ते काय की काँग्रेस राष्ट्रवादीचा प्रचार थोडीच करणार आहे, आमच्याच पक्षाचा करतील, त्यांच्याच पक्षाचा करतील. आणि म्हणून मला वाटतं ही चांगली बाब आहे, त्यांनी जे ऑब्जेक्शन घ्यायचं ते घ्यायचं, निवडणूक आयोग या संदर्भामध्ये निर्णय घेईल.